मित्रांनो नमस्कार, कशा आहात? मजेत ना? मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या हक्काच्या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एक सुंदर असा एक बंगलो पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन प्रॉपर्टीज आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेलला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या सर्व अपडेट, नवीन नवीन व्हिडिओज, नवीन नवीन प्रॉपर्टीज या तुम्हाला याचे अपडेट हे मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत संगमेश्वर तालुक्यात. संगमेश्वर तालुक्यातील एक सुंदर अशी प्रॉपर्टी तुम्हाला या ठिकाणी मी आज आजच्या एपिसोडमध्ये दाखवणार आहे. आजची आपली ही प्रॉपर्टी 11 गुंठे N.A प्लॉटमध्ये असलेली ही प्रॉपर्टी आहे. पूर्ण कंपाऊंड वॉल असणारी आजची आपली प्रॉपर्टी. यामध्ये सुंदर असा 2 BHK bungalow या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, सुंदर असं एक kokanwadi या ठिकाणी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. यामध्ये तुम्हाला 11 गुंठ्यामध्ये या ठिकाणी आंबा, काजू, नारळ, चिकू, फणस, पेरू इत्यादी प्रकारची या ठिकाणी व्हरायटीची झाडे या प्लॉटमध्ये मिळणार आहेत. पूर्णच्या पूर्ण वाडी वस्तीमध्ये, पूर्ण गावामध्ये आजची आपली ही प्रॉपर्टी आहे. 11 गुंठे N.A प्लॉटमध्ये असणारा आजचा आपला हा बंगलो तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. पूर्ण निसर्गरम्य वातावरणामध्ये ही आजची प्रॉपर्टी तुमच्यासाठी या ठिकाणी तुमच्या बजेटमध्ये या ठिकाणी घेऊन आलो आहे. मित्रांनो, समोर तुम्ही पाहताय आजूबाजूला पूर्णच्या पूर्ण घरं या ठिकाणी, पूर्णच्या पूर्ण वाडी वस्ती आपल्या प्लॉटच्या लागून या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते. पूर्णच्या पूर्ण सपाट टेबल प्लॉट आजचा आपला हा 11 गुंठेचा आहे. यामध्ये हा तुम्हाला समोर पाहता हा बंगला या ठिकाणी मिळणार आहे. सुंदर अशी प्रॉपर्टी आहे, बजेटमध्ये आहे. पूर्णच्या पूर्ण RCC बांधकाम या ठिकाणी या प्रॉपर्टीचं केलं आहे. सध्या स्थितीत मालक या ठिकाणी राहत नसल्यामुळे थोडीशी या ठिकाणी साफसफाई डागडुगी ही करावी लागणार आहे. तरी मालकांनी सध्या परिस्थितीत ही साफसफाई करून घेतली आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या प्रॉपर्टीपासून तुम्हाला या ठिकाणी बाजारपेठ ही हाकेच्या अंतरावरती या ठिकाणी मिळणार आहे. तसेच तुम्हाला कनेक्टिव्हिटी ही या ठिकाणी उत्तम प्रकारे तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. संगमेश्वर तालुक्यातील आजची ही प्रॉपर्टी तुम्ही नक्की व्हिजिट करा. मित्रांनो, वरती पाहिलात तुम्ही या ठिकाणी बंगलोच्या स्लॅबच्या वरती टॉपला या ठिकाणी मालकांनी पत्र्याची शेड या ठिकाणी मारले आहे, जेणेकरून पावसामध्ये या ठिकाणी तुम्हाला कोणतीही अडचण यामध्ये येणार नाही. तसेच आपल्या प्लॉटमध्ये एक विहीर आहे, जिला भरपूर या ठिकाणी तुम्हाला पाणी या ठिकाणी मिळणार आहे.
आजूबाजूला पूर्ण वस्ती, जवळपास मेडिकल्स, डॉक्टर, या ठिकाणी तुम्हाला किराणा माल दुकान, आठवडा बाजार या ठिकाणी जवळपास हेच मिळणार आहे. तर ह्या सुंदर अशा प्रॉपर्टीला तुम्ही आवश्यक भेट द्या. समोर पाहता ही आपल्या प्लॉटमधली विहीर आहे, जिला सध्या परिस्थितीत भरपूर असं पाणी या ठिकाणी आहे. म्हणजेच एप्रिल मेमध्ये जर तुम्हाला एवढं पाणी ह्या प्लॉटमध्ये किंवा ह्या विहिरीमध्ये मिळत असेल तर हमखास बारमाही या ठिकाणी पाणी तुम्हाला आपल्या प्लॉटमध्ये मिळणार आहे. या ठिकाणी पंप हा बसवून या ठिकाणी या पाण्याचा वापर मालक आपल्या घरामध्ये करत आहेत. मित्रांनो, आजच्या आपल्या प्रॉपर्टीमध्ये साधारणतः 7 ते 8 ही फणसाची, तापा फणस, बरका फणस या फणसाची झाडे तुम्हाला मिळतील. तसेच काजूची 1-2 झाडे आपल्या प्लॉटमध्ये आहेत. कोकमची झाडं साधारण तुम्हाला या ठिकाणी 8 ते 10 मिळणार आहेत. तसेच नारळाची एक 5-6 झाडं या ठिकाणी आपल्या प्लॉटमध्ये मिळणार आहेत. भरपूर असे फणस आपल्या या प्रत्येक फणसाला या ठिकाणी लागले आहेत. तसेच पक्क कंपाऊंड हे या ठिकाणी तुम्हाला प्लॉटला लागून हे मिळणार आहे. तसेच पाण्याची टाकी ठेवण्यासाठी या ठिकाणी उत्तम सुविधा केली आहे. आणि आपल्या बंगलोच्या पाठी एक कोकणी पडवी या ठिकाणी मारली आहे, ज्यामध्ये तुम्ही स्टोअररूम किंवा इतर चुलीसाठी हिचा वापर करू शकता. या ठिकाणी बाहेर एक जुनी चूल ही पाहायला आपल्याला मिळते. कोकणात चुलीला लागणारे लाकडं या ठिकाणी स्टोरेज केली आहे. तसेच समोर पाहता तुम्ही हात फणसाची आजूबाजूला पूर्ण चारी बाजूला हे फणसाची झाडे या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील, ज्यांना भरपूर असे फणस या ठिकाणी लागले आहेत. पूर्णच्या पूर्ण कंपाऊंड वॉल ही आपल्या प्लॉटला तयार आहे. पूर्ण वाडी वस्तीमध्ये पूर्ण सपाट प्लॉट तुम्हाला आज या ठिकाणी मिळणार आहे. टायटल क्लिअर असलेली आजची आपली प्रॉपर्टी आहे. N.A plot आहे, ज्यामुळे तुम्ही बिनधास्त या ठिकाणी ही प्रॉपर्टी परचेस करू शकता. मित्रांनो, निसर्गरम्य वातावरणामध्ये तुम्हाला अशी सुंदर अशी बंगलो टाईप प्रॉपर्टी पाहिजे असेल तर तुम्ही अवश्य या प्रॉपर्टीला भेट द्या. तर आजच्या आपल्या ह्या बंगलो आणि 11 गुंठे या जमिनीसहित मालकाने या प्रॉपर्टीची किंमत 40 लाख रुपये सांगितली आहे. त्यामध्ये नक्कीच थोडंफार स्लाइसली कमी जास्त करून हा व्यवहार पूर्ण करून मालक या ठिकाणी देणार आहेत. मित्रांनो, बाकीचे डिटेल्स म्हणजे रेल्वे स्टेशन्स असेल, बस स्टॉप असेल, कनेक्टिव्हिटी असेल, याबद्दल तुम्हाला जर माहिती पाहिजे असेल तर तुम्ही वरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करू शकता किंवा तुम्ही आम्हाला डायरेक्ट या ठिकाणी कॉल करू शकता. तुम्हाला पूर्णच्या पूर्ण माहिती या ठिकाणी ह्या प्रॉपर्टीची मिळणार आहे. आपल्या प्लॉटला अधिकृत रस्ता या ठिकाणी उपलब्ध असल्यामुळे कोणतीही अडचण आपल्या फोर व्हीलर गाडीसाठी या ठिकाणी होणार नाही. पूर्णच्या पूर्ण वाडी वस्तीमध्ये आणि या ठिकाणी प्रॉपर 23 नंबरच्या ग्रामपंचायत रोडला लागलेला आपली ही आजची प्रॉपर्टी आहे. तर मित्रांनो, नक्कीच लवकरात लवकर आम्हाला कॉल करून या प्रॉपर्टी संदर्भात आपली बुकिंग या ठिकाणी आमच्याकडे निश्चित करा. तर मित्रांनो, आमच्या konkanighar या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला आमच्या या ठिकाणी प्रॉपर्टी आवडत असेल तर त्यांना लाईक करा. आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये त्या प्रॉपर्टीचे व्हिडिओज हे शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा सुंदर सुंदर प्रॉपर्टीज या ठिकाणी पाहता येणार आहेत. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच सुंदर नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन, तीही फक्त तुमच्यासाठी आपल्या konkanighar या हक्काच्या चॅनलवर. आजच्या या एपिसोडमधून तुमची रजा घेतो. पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.